इंद्राने अहल्येबरोबर केलेल्या समागमामुळे गौतम ऋषींनी इंद्राला शाप दिला. त्यामुळे इंद्र अंडकोष विरहित झाला आणि त्याच्या अंगावर सहस्त्र डोळे आले, हे आपण मागील भागात पाहिले. इंद्र पुढे शापमुक्त कसा झाला ते आता पाहूया. तसंच अहल्याबद्दल देखील आणखी माहिती जाणून घेऊया. गौतम ऋषींनी शाप दिल्यामुळे इंद्राच्या अंगावर सहस्त्र डोळे आले, म्हणून इंद्राचे एक नाव सहस्त्राक्षी असेही आहे. गौतम ऋषींच्या शापामुळे अंडकोष विरहित झालेल्या इंद्राने देवांची सहानुभूती आणि सहाय्य मिळवण्यासाठी देवांना खोटेच सांगितले की गौतम ऋषी उग्र तपश्चर्या करीत होते, ते स्वतःच्या तपोबळावर स्वर्गलोक मिळवण्यासाठी समर्थ झाले आहेत हे मला माहीत झाल्याने मी त्यांच्या मनात क्रोध निर्माण व्हावा, त्यांची सिध्दी नाश पावावी, देवांना त्यांची कोणतीही भीती राहू नये या हेतूने मी अहल्येबरोबर समागम केला. परंतु गौतम ऋषींच्या शापामुळे मी अंडकोष विरहित झालो आहे. मला परत अंडकोष यावे आणि माझी नपुंसकता दूर व्हावी यासाठी आपण काहीतरी प्रयत्न करावा. इंद्राने सांगितलेली गोष्ट खरी वाटल्याने देवांनी इंद्राला मदत करण्याचे ठरविले. सर्व देवांनी मिळून विचार करून एका बकऱ्याचे अंडकोष इंद्राच्या देहात पुनर्स्थापित केले. अशा रीतीने शापामुळे इंद्रामध्ये जे वैगुण्य आलेले होते ते नाहीसे झाले. आता सहस्त्र डोळ्यांचे काय झाले? तर त्याबाबत दुसरी आख्यायिका अशी सांगण्यात येते की गौतम ऋषींच्या शापाने जेव्हा इंद्राच्या शरीरावर असंख्य छिद्रे पडली तेव्हा गौतम ऋषींनी त्यातून मुक्त होण्यासाठी त्याला मार्गही सांगितला होता. पृथ्वी तलावर ज्या तीर्थामध्ये लोहरुपी पाषाण तरंगते आहे त्या तीर्थात स्नान केल्यावर तुला मुक्ती मिळेल.
इंद्र फिरत फिरत दंडकारण्यात आला. तिथे तीर्थामध्ये एक पाषाण लोहदंड तरंगत होते. इंद्राने तेथे स्नान केले आणि तो याही शापातून मुक्त झाला. ते तीर्थ पंढरपुरात आहे. पंढरपुरात भक्त पुंडलिक मंदिराच्या समोर लोहदंड तीर्थात दगडी नाव पाण्यावर तरंगते. पुराणातील अध्याय 61 नुसार इंद्र कामशास्त्रातील ज्ञानी होता. आपल्या या कामशास्त्रातील ज्ञानाची छाप त्याने अहल्यावर पाडण्याचा पुरेपूर प्रयत्न केला होता. इतकेच नव्हे तर स्वतःची पत्नी शची हिला मी तुझी दासी बनवेल असे अहल्येला प्रलोभन दाखवले होते. पण अहल्या त्याच्या प्रलोभनामुळे जराही विचलित झाली नाही. त्यामुळेच पुढे इंद्राने कपट कारस्थान रचले. तो गौतम ऋषींच्या रूपात आला आणि त्याने अहल्येबरोबर समागम केला. ब्रह्मवर्त पुराणात इंद्राच्या दुराचाराचे वर्णन केलेले आहे. त्यात अहल्येला निर्दोष मानण्यात आले आहे. असे म्हणतात की अहल्याबरोबरचा इंद्राचा व्यवहार हा सृष्टीच्या निर्मितीसाठी पहिला वहिला व्यभिचार होता. सृष्टीच्या या पहिल्या पापाचाराच्या कर्माचे पाप इंद्र आजही भोगतो आहे. प्रत्येक दुष्कर्मात जे पाप घडते त्यातला अर्धा हिस्सा इंद्राला भोगावा लागतो. अहल्येला ब्रह्माची मानसपुत्री मानले आहे. वाल्मिकी रामायण तसेच महावीर चरित्र आदिराम या नाटकामध्ये जनक राजाचा पुरोहित शतानंद हा गौतम अहल्येचा पुत्र आहे असे सांगितलेले आहे. तर बरेच जण असेही मानतात की अंजना, वाली, सुग्रीव ही अहल्याची मुले आहेत. अहल्याविषयी अशा विविध गोष्टी प्रचलित आहेत. ते काहीही असो, मात्र अतिसुंदर असलेली आणि प्रातस्मरणीय वंदनीय असलेली अहल्या ही गौतम ऋषींची पत्नी होती याबद्दल मात्र दुमत नाही.
गुजराती लेखिका नीला संघवी यांच्या स्त्री एटले शक्ती या पुस्तकावरून. मराठी अनुवाद स्त्री म्हणजे शक्ती. अनुवादक शुभदा कापडणे. सतारवादन उमा निशाणदार आणि वाचक स्वर होता ॲडव्होकेट प्रेरणा देशपांडे. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी, बघण्यासाठी आपण माझ्या Navprerana Entertainment या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तुमची ही छोटीशी कृती मला खूप आनंद देते आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा देते. धन्यवाद.